जे रक्ताने मराठे असतात ते कधीच कुठल्या कोणाच्या आईबद्दल अपशब्द वापरणार नाही.
काही हरकत नाही, काही हरकत नाही. तू आमच्या शेपटीवर पाय दिलास भास्कर जाधव, लक्षात ठेव, या जन्मात तुला विसरणार नाही म्हणजे नाही. तुझ्या ना एक दिवस नावाचा राणे नाही सांगणार.
जे रक्ताने मराठे असतात ते कधीच कुठल्या कोणाच्या आईबद्दल अपशब्द वापरणार नाही. ज्या शिवरायांचा आपण आदर्श घेतो त्या छत्रपती शिवरायांनी नेहमीच प्रत्येक माता भगिनीचा आदरच केलेला आहे. जरांगेने आरक्षणाची लढाई लढावी, पण ती लढत असताना आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अगर अपशब्द बोलण्याची हिंमत करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या शहाण्णव कोळी मराठ्यांमध्ये आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं.